नमस्कार मित्रांनो, मी Kalu Gabhale आणि स्वागत आहे आपल्या चॅनलवरच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय वसंत वाघमारे यांच्याकडे आणि जबरदस्त मासे पकडतात आणि त्यांचे व्हिडिओ पाहून खरं तर त्यांच्याकडे आलोय आपण आणि आपण पण पकडणारे त्यांच्यासोबत झोळून मासे. तर चला बघूयात आज आपल्याला किती मासे भेटत आहेत. आणि झोळण्याची एक नवीन वेगळी पद्धत आहे मित्रांनो, यांच्याकडे वेगळी पद्धतीने झोळून मासे पकडतात, तर ते पद्धत आपल्याला पाहायला भेटणार आहे. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मला नक्की लाईक करा. तर फायनली मित्रांनो, आता आलो आहे आपण आपल्या लोकेशनला जिथे आपल्याला मासे पकडायचे. तर आणि बघा इथून कसरत करून जावं लागते, पलीकडे जायचं आहे. बघा आपली माणसं गेलेत समोर तिथं आणि तिथे त्या जो बांध दिसतोय ना जुना, त्या बांधाला आपल्याला मासे पकडायचे. तर चला जाऊयात पटापट, कारण आम्ही बऱ्याच ठिकाणी फिरलो, बऱ्याच जागी गेलो आणि तिथं पाहिलं, तिथं लोकेशन होतं व्यवस्थित, फक्त पाणी आटलं होतं, त्याच्यामुळं आम्हाला तिथं जमलं नाही मासे पकडायला. तर आत्ता बऱ्याच वेळानंतर आलो आहे आपण चांगल्या लोकेशनला जिथं मासे भेटू शकतात असं वाटतंय. आणि बघ इकडं जोळण लावायला सुरुवात पण केले. जोळणच म्हणतात ना तुम्ही याला?
हा हा बरोबर.
हा, पाणी बघा किती येत आहे यांच्या, फार मानपर्यंत आलं, एवढं खोल पाण्यामध्ये ते जोळण लावतायत. आणि ही पद्धत आहे ना मित्रांनो, आपण पहिल्यांदाच बघतोय बघा आपल्या चॅनलवरती.
ते नीट धरेल नाही वाढतं.
आणि आता पदर कसा?
खालच्या एका पदरावरती दगड ठेवून घेत आहे ना, हे बघा असं दगड ठेवले तर खालच्या एका पदरावरती आणि वरचं असंच मोकळं सोडून दिलेलं आहे.
हा.
पूर्ण बांधायला तिथपर्यंत, ते शेवटचं काय दिसतं तिथपर्यंत आपण असं आडवं लावलंय जोळण. आता या दगडांखालून हात घालायचं असं आतमधून, म्हणजे मासे इकडे पळतील या साईडला जिकडे जोळण लावलंय तिकडं. आणि मग त्या जोळणामध्ये आपल्याला जोळण वर करायचे. बघूयात आपल्याला किती मासे भेटत आहेत.
नाही लागत घायत का नाही काय नाही.
हम्म?
मासे लागत नाही हाताला, मग घायत का नाही काय नाही.
<laughs> आता किती वेळ आपल्याला इथं ठेवायचं आहे?
आता लगेच काढून घेणार आहे आता.
लगेच काढायचं?
हा लगेच.
दिसला का तुला?
आला चिटका चिटका काय राहिना ते.
हा ना, किती खोल पाण्यामध्ये मान आहे, भारी दिसले. बघू. अरे आणि हे बघा मित्रांनो, मासे आलेले तर हे वाम आले ना, हे वामचं पिलू पण आले बघा, आणि मळे शिंगट्या पण आहे.
त्याच्यात हा वांगे, बारखंड मोऱ्या, मोरे मासं पण.
अरे वा, एक नंबर. आलेत रे त्यांच्याकडे भरपूर आले का? <laughs> कशामध्ये काढून घेतले मासे?
मासे अजून नाही काढलेले.
एखादं एक टाकलं का त्याच्यामध्ये?
हा ते टाकले त्याच्यात
ते हातापासून ते आहेत.
हा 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 हा.
आणि आता ते सगळे मासे ते काढून घेणार.
हे बघा, धुवून घेतले बघा किती मासे आहेत. एकच नंबर. हा मस्त. पहिल्या याच्यामध्ये बघा सुवर्णामध्ये एवढे मासे आलेत आपल्याला. <laughs> हा नाही ठीक आहे.
जास्त भेटते थोडं.
ते पाठीमध्ये घेतात बघा काढून. आता बघा आपण आहे ना परत दुसऱ्या लोकेशनवर आलो इथं, आणि इथं परत तशाच पद्धतीने मासे पकडायचे आहेत आपल्याला. आणि परत आपलं जोळण जे आहे ते लावायला सुरुवात केली बघा. तर इथं आहे ना खूप गाळ आहे खाली, बघू इथं मासे जास्त भेटण्याचे चान्सेस होते.
कापरेत
तिकडे वाढ ना, मला वाटते.
<laughs>
गेलं.
इकडं धर. परत अडवलं. ते जाळातून नाही चालतंय.
काय आहेत का नाही? गाळ आलाय ना?
याच्यावर
परत एक मरळचा बिल आलाय ना?
इथे जास्त आले, जास्त आले थोडे मग.
इकडे घ्या ना जरा, इकडे आता मोबाईल घेतलाय मी.
हा.
हा बरोबर, आता मग भरपूर आलेत नाही का? मस्त, एक नंबर आहे. वर करा बरं जरा ते.
वर.
एकच नंबर. हा मस्त आलेत आता. त्याच्यामध्ये आलेत का नाही? ते कडेला होतं ना एकदम, थोडंसं असेल त्याच्यात, थोडंच लावलेलं ते.
आले असतील ना त्याच्या. आणि
याच्यात मस्त आलेत. अरे आले की मरळ आले का?
नाही शिल्लक.
चिलापे आलेत ना त्याच्यात पण मस्त आलेत भरपूर.
हा आलं आलं ना.
हा आलेत भरपूर आलेत रे याच्यात. एकच नंबर.
वरती आता बस.
याच्यात टाका, याच्यात एकत्र म्हणजे मग बघू.
काय बिगडी लागतात लागेल मला.
<laughs> आताच्या वेळेस लय भारी आले रे, एक नंबर आले आताच्या वेळेस. हा बघा आता मस्त लय आले ना, <laughs> एक नंबर रे.
त्यावर चालू आहे.
तिकडे उडल बरं का ते.
हा, त्या तिकडे टाक्यात
<laughs> उडते ती डायरेक्ट बाहेर. बरं, तर हे बघा मित्रांनो, एवढे मासे आपल्याला भेटलेत सगळे सगळे मिळून एवढे मासे. तर मरळ बघा हे, मरळ बघा आणि चिलापी. हे बघा, हे वाम आपण मगाशी पकडलेल्या वामात हे मरून गेले आता. हे बघा. तर मित्रांनो, पाहिले आपण किती मेहनत घेतली मासे पकडण्यासाठी आणि त्या मेहनतीचं खरं तर फळ पण भेटलं, भरपूर मासे भेटले शेवटपर्यंत आपल्याला. तर thank you वसंत दादाने बोलवलेलं आपल्याला. तर त्यांचा पण एक चॅनल आहे वसंत वाघमारे म्हणून, सर्च करा आणि हे स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, याच्यावरती जाऊन नक्की व्हिडिओ पहा, आवडले तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा. चला अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटूयात पुढच्या, तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या सगळे.
Audio Jungle.